नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात आपलं Marathi Mirror चॅनल. आजच्या 27 जानेवारी 2024च्या महत्त्वाच्या थोडक्यात बातम्या. सध्या तूर उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दिवस आले. तुरीनं केलाय 10,785 रुपयांचा टप्पा पार. तुरीच्या दरात वाढ झाल्यामुळे तूर उत्पादक शेतकरी आनंदित. उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली. कांद्याच्या दरात मोठी घसरण. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीने मार्गी लावले जातील, उपमुख्यमंत्री अजित पवारांची माहिती. नुकसानग्रस्त 44,000 शेतकऱ्यांना मिळणार 36 कोटींची विमा भरपाई, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. राज्यात शेततळ्याचे 41 कोटी 60 लाख रुपयांचं अनुदान वाटप. छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजनेअंतर्गत मागेल त्याला शेततळे, यामध्ये राज्यातील 23,524 शेततळ्यांना दिली संमती.